तुमचं 9 काय
फोन नाही देते.
फोन नाहीच भेटणार आहे.
नाही, मला पाहिजे.
दुर्वा चल ना, शूट करायचं, चल किचनमध्ये चल.
आता फोन ठेवला, video चालू आहे म्हणून आता फोन ठेवलाय.
काय video चालू कर. चल, चार्जिंग नाही मोबाईलला.
चल ना, शूट करायचंय, रेसिपी आहे.
चल.
नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आज आहे संडे आणि नॉनव्हेज.
और रोज का वनडे.
तर आज काय काय बनवायचं आपण, काय खायचंय?
chikan.
chikan तर खाऊन आलीस तू.
वडे पण बनव.
chikan वडे आज खाऊन आले तरी मला म्हणते आज chikan वडे बनव.
नाही, काल तू बोललेलीस की मी आज बनवणार आहे.
पण ते chikan वडे मी आता बनवणारच नाही, 9 वाजले, शक्यच नाही.
नाही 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 नाही,
तर आज मी बनवणार आहे chikan पकोडे.
काल बोललेलीस.
काय बनवणार आहे? chikan पकोडे. चालेल ना? चला मग किचनमध्ये. तर आता आपण बनवणार आहे chikan पकोडे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय या तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर chikan आहे अर्धा किलो. मी मस्त स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे अर्धा किलो chikan. त्यानंतर एक अंड, लिंबू, बेसन, अद्रक लसूणची पेस्ट, गरम मसाला, काळी मिरीची पावडर, कॉर्नफ्लॉवर, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची, मसाला, हळद आणि मीठ. तर हे सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया. बघा आता काय काय ते. सगळ्यात अगोदर आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या, कलरसाठी लाल मिरची पावडर, त्यानंतर हळद, मीठ, चवीनुसार मीठ, ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर, गरम मसाला. आमच्या इथे ट्रेनचा आवाज येतो, त्यामुळे तो आवाज इग्नोर करा, कारण बाजूलाच पटरी आहे, त्याच्यामुळे ट्रेनचा आवाज इथपर्यंत येतो, तो इग्नोर करा. त्याच्यानंतर धना पावडर, बेसन, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर 2 चमचा. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. तर मी ते 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. लिंबू अर्धा आणि अंड 1 अंड. तर हे सगळं आता मी मिक्स करणार. चांगलं असं मिक्स करायचं आहे त्याला. तर हे आपलं आता चांगलं मिक्स झालेलं आहे. सगळे मसाले आता याला लावून घेतलेले आहेत. तर हे आपण अर्धा तास असंच ठेवूया आणि मग त्याच्यानंतर त्याला फ्राय करूया. तर आता अर्धा तास झालेला आहे. हे बघा, अर्धा तास आपण ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याला फ्राय करायचं आहे. तर इथे कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर आता आपण एक एक असे फ्राय करूया. असं हलवायचं, म्हणजे चिटकलं नाही पाहिजे म्हणून. तेल चांगलं तापलेलं आहे.
हे बघा, बारीक गॅसवर आपल्याला हे तळायचं आहे. तर हे बघा, आपले चांगले फ्राय झालेले आहेत, चांगले ब्राऊन लालसर असे झालेले आहेत. तर हे आता आपण एका डिशमध्ये काढूया. परत आता त्याच्यामध्ये एक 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 असे सोडूया. तुम्ही पण नक्की ह्या प्रकारे chikan पकोडे बनवा, आवडेल तुम्हाला. आता हे बारीक गॅसवर आपण होऊन देऊया. बघा आता दुसऱ्यांदा आपण टाकलेले ते बघूया. हे बघा, हे पण आता आपले चांगले फ्राय झालेले आहेत. हे बघा, छान झालेले बघा, मस्त फ्राय झालेले. ते पण आता मी सगळे डिशमध्ये काढते. हे बघा, झालेत ना, मस्त फ्राय झालेले आहेत. तर बघा आता एवढे तळून झालेले आहेत, अजून बाकीचे ठेवले तळायचे. तर मी आता टेस्ट करायला सांगते, बघूया यांना आवडतात की नाही. तर आता मी दुर्वाला सांगते टेस्ट कर म्हणून. दुर्वा, जरा टेस्ट करून सांग कसं झालं. नक्की आवडलं? शिजलंय का? घे अजून. आता नव्याकडे जाते. आता बघू नव्याला विचारते. नऊ,
हा.
जरा मला टेस्ट करून सांग कसं झालंय.
गरम आहे.
थंड घे ना, इकडचं घे, इकडचं.
मस्त आहे.
चांगलं आलं नक्की?
ए, जास्त
घे ना, अजून आहे, मी अजून बाकीचे तळते, घे ना, ते खायलाच बनवलंय. हां आले का विचारे साहेब आले? कसं आहे? हां
छान.
आवडलं? ही कधी घेऊन गेली? हवंय तुला? मी तळते अजून. तर मंडळी हे बघा, आपले chikan पकोडे तयार झालेत आणि अर्धे संपवले पण या लोकांनी. तर हे आता आम्ही सगळे संपवतो, अजून जेवायचं पण बाकी आहे. आता विचारांना विचारते काय हो कसे झालेत? हे बघा
छान, टेस्ट भारी झाली.
आता जेवणार नाही ना, हेच खाणार ना?
बस पोट भरला मगापासून खातो.
आवडले?
आवडले.
आजची रेसिपी खरोखर आवडली?
एक नंबर झालाय पकोडा.
छान झाले.
छान.
तर तुम्ही पण chikan पकोडे नक्की ट्राय करा. लहान मुलांना पण आवडतील, मोठ्यांना पण आवडतील. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.